नमस्कार, महालक्ष्मी टाइम्समध्ये आपले स्वागत आहे आणि आपण पाहत आहात आत्ताची महत्त्वाची बातमी.
कोल्हापूरमधील महालक्ष्मी व जोतिबा मंदिराच्या विकास आराखड्याबाबत महत्त्वाचा निर्णय. सह पालकमंत्री माधुरी मिसाळ यांचा स्पष्ट इशारा. मुख्य मुद्दे. देवस्थानाच्या मूळ ढाच्याला धक्का न लावता आधुनिकीकरण करावे. परंपरागत व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांचा विचार आराखड्यात व्हावा. जोतिबा मंदिरातील कुंडाचे पाणी शुद्ध करण्याची जबाबदारी कंत्राटदारांनी घ्यावी. महालक्ष्मी मंदिरातील दर्शन रांगेचा आराखडा तयार व्हावा. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी मंदिर परिसरातील अतिक्रमण हटवले जाईल आणि भाविकांना गैरसोय होणार नाही, असे आश्वासन दिले. याच बैठकीत महापालिका आणि महाप्रीत यांच्यात ऊर्जा बचत, पर्यावरण आणि नवीकरणीय प्रकल्पांसाठी सामंजस्य करार करण्यात आला. याशिवाय 28 सप्टेंबर रोजी नशामुक्ती रन टेक चाल धाव नशामुक्त कोल्हापूरसाठी या उपक्रमाची घोषणा करण्यात आली. महालक्ष्मी व जोतिबा मंदिराचा विकास आराखडा भाविकांच्या श्रद्धेला धक्का न लावता आधुनिकतेच्या दिशेने वाटचाल करणार आहे.
आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पाहत रहा आपल्या हक्काच्या न्यूज चॅनलला, महालक्ष्मी टाइम्स, आवाज नव्या भारताचा.